नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा, मग ती मंथन राहू दे, I T S, M T S, कोणतीही स्पर्धा परीक्षा राहू दे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असा विषय असतो बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तामध्ये सगळ्यात अवघड जाणारा आहे समसंबंध. मग त्याचेच आज आपण उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे पहिला प्रश्न बघा, समसंबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. चौसष्ट त्रेपन्न तर बहात्तर बरोबर प्रश्नचिन्ह. पहिला प्रश्न बघा इथे चौसष्टला त्रेपन्न, मग बघा ही आहे ती संख्या पहिल्यांदा इथे लिहून घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. चौसष्टात जर त्रेपन्न तर बहात्तरास प्रश्नचिन्ह. आता बघा सहा आणि इथे पाच आहे, तर सहाच्या इथून काय केलेलं आहे, वजा एक केला आहे आणि चारच्या मधून सुद्धा एक कमी केला आहे. मग सहातून एक कमी केला पाच राहिले, चारातून एक कमी केला तीन राहिले. त्याच पद्धतीने सहातून एक लेस केला तर इथे राहिले सहा आणि दोनातून एक गेला तर इथे किती राहिले एक, म्हणजे इथे एकसष्ट. मग एकसष्ट कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक चार मध्ये. पुढचा प्रश्न बघा, सातशे तेवीसच बेचाळीस तर सहाशे बेचाळीस बरोबर प्रश्नचिन्ह. दुसऱ्या प्रश्नामध्ये इथे काय संबंध आहे बघा, सात दुने चौदा, चौदा त्रिक बेचाळ, मग इथे बेचाळ. साई चौक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळ, मग इथे आहे अठ्ठेचाळ. म्हणजे याचा काय केलेलं आहे, गुणाकार केलेला आहे. बघा या पद्धतीनं सात गुणिले दोन गुणिले तीन, सात दुने चौदा, चौदा त्रिक बेचाळीस आणि पुढे बघा सहा गुणिले चार गुणिले दोन, साई चौक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, बत्तीस सदतीस तर त्रे सत्तेचाळीसच प्रश्नचिन्ह. पुढचा प्रश्न बघा, बत्तीस सदतीस. आता इथे काय करायचंय बघा, बत्तीस आहे, बत्तीसासाठी सदतीस आणि याच्यामध्ये काय आहे इथे सत्तेचाळीस. आता या दोघांची बेरीज करायची, मग तीन अधिक दोन बरोबर किती पाच. मग बत्तीस मध्ये जर आपण पाच मिळवले तर किती येतं सदतीस. मग यांची पण बेरीज करूया, चार अधिक सात बरोबर किती अकरा. मग या सत्तेचाळीस मध्ये जर आपण अकरा मिळवले तर उत्तर किती येतं आपलं अठ्ठावन्न. मग बघा इथे अठ्ठावन्न आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, चौऱ्याहत्तर सत्तावीस तर पंच्याण्णव बरोबर प्रश्नचिन्ह. बघा चौऱ्याहत्तर आणि सत्तावीस मध्ये जर काय फरक असेल तर बघा आपण इथे पंच्याण्णव. आता या दोघांची वजाबाकी करूया, सातातून जर चार वजा केले तर किती येतात तीन, आणि मग तीनचा घन, आता आपल्याला माहिती आहे तीनचा घन म्हणजे काय, तीनचा तीन वेळा गुणाकार, तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. बघा इथे आहे, म्हणजे या दोघांची वजाबाकी केल्यावर जी संख्या भेटते तिचा घन आहे सत्तावीस. आता यांची पण वजाबाकी करूया, नवातून पाच गेले बाकी आली चार, मग चारचा घन चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, मग इथे किती येणार आहे चौसष्ट. चौसष्ट कुठे आहे पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न बघा, तीनास छत्तीस तर पाचास प्रश्नचिन्ह. आता इथे बघा तीनचा वर्ग अधिक तीनचा घन करूया. या तीनचा वर्ग अधिक तीनचा घन, तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ, वर्ग म्हणजे दोन वेळा गुणाकार, मग तीन त्रिक नऊ अधिक तीनचा घन किती, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, मग नऊ अधिक सत्तावीस यांची बरोबर किती येते, छत्तीस येते. मग बघा तीनास छत्तीस दिले, तर या दोन्ही या संख्येचाच वर्ग पण घ्यायचा आणि घन यांची बेरीज केली छत्तीस. आता त्याच पद्धतीने पाचचा वर्ग अधिक पाचचा घन, पाचचा वर्ग पाचा पाचा पंचवीस अधिक पाचचा घन किती आहे एकशे पंचवीस, मग एकशे पं पंचवीस अधिक एकशे पंचवीस बरोबर किती येतात एकशे पन्नास. मग एकशे पन्नास कुठे येतं बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघा, एकोणपन्नास जर चौदा तर याच्यामध्ये काय फरक आहे, एकोणपन्नासचं वर्गमूळ काय आहे, तर एकोणपन्नासचं वर्गमूळ आहे सात, कारण आपल्याला माहिती आहे की सातचा वर्ग आहे एकोणपन्नास. बघा सातचा वर्ग आहे एकोणपन्नास म्हणजेच एकोणपन्नास इथे वर्गमूळ घ्यायचं आहे सात. मग सातची काय करायची दुप्पट करायची, मग सात दुने चौदा, वर्गमूळ म्हणजे बघा सातचा वर्ग जर एकोणपन्नास तर एकोणपन्नास वर्गमूळ सात, म्हणून या सातची दुप्पट चौदा. आता एक्क्याऐंशी हा कुणाचा वर्ग आहे, म्हणजे एक्क्याऐंशीचा वर्गमूळ आहे नऊ, मग नऊची दुप्पट किती, नऊ दुने अठरा. मग बघा इथे इथे येणार आहे नऊ, नऊची दुप्पट अठरा, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, नवास एक्क्याऐंशी तर सातास प्रश्नचिन्ह. आता इथे आपण नऊचा वर्ग घेतला, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, तर इथे साती साती एकोणपन्नास कुठे आहे का नाही आहे. मग इथे बघा नऊ आहेत, आठ आणि एक यांची बेरीज आहे इथे नऊ, मग सात कुणाची बेरीज येते सात, तर बघा इथे चार आणि तीन यांची बेरीज किती येते सात, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न त्रेचाळीस बावन्न तर पंच्याहत्तरास प्रश्नचिन्ह. खूप सोपा प्रश्न आहे बघा, चारच्या पुढची संख्या पाच, मग इथे सातच्या पुढची संख्या आठ, तीनच्या मागची संख्या एक, म्हणजे इथे खाली अधिक एक केले आणि इथे वजा एक केले, मग इथे अधिक एक आणि आता पाच मधून एक वजा करायचा, पाचातून एक गेले इथे चार, मग आठावर चार चौऱ्याऐंशी, पर्याय क्रमांक एक. हा पण प्रश्न सोपा आहे, त्र्याऐंशी त्र्याऐंशी पंचवीस चौऱ्याहत्तरास प्रश्नचिन्ह. आता बघा त्र्याऐंशी आठ आणि तीन यांची वजाबाकी केली, किती आले उत्तर पाच आली, या दोघांची वजाबाकी किती आली पाच, आणि मी इथे आलेल्या संख्येचा वर्ग बघा आठातून तीन गेले पाच, पाचचा वर्ग पंचवीस, या दोघांची वजाबाकी आलेल्या उत्तराचा वर्ग पंचवीस. आता सात आणि चार यांची वजाबाकी, सातातून चार गेले बाकी आली तीन, मग तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ, मग नऊ कुठे आहे पर्याय क्रमांक चार. त्र्याहत्तरास एकोणऐंशी तर एकशे एकास प्रश्नचिन्ह. आता त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी या सगळ्याच मूळ संख्या आहेत, मग त्र्याहत्तरच्या नंतरची मूळ संख्या कोणती आहे एकोणऐंशी आहे, मग एकशे एकच्या नंतरची येणारी क्रमवार मूळ संख्या कोणती आहे एकशे तीन, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, चारास आठ तर बारास प्रश्नचिन्ह. आता इथे बघा इथे चार आहे, या चारचे निमपट किती आहे तर चारचे निमपट आहे दोन, मग त्या दोघांचा गुणाकार चार दुने आठ. आता इथे आहे बारा, बाराच्या निम्मे किती सहा, मग बार सक बहात्तर, बहात्तर कुठे पर्याय क्रमांक चार मध्ये, म्हणजे दिलेली संख्या तिची निम्मी आणि त्या दोघांचा गुणाकार आठ, बाराच्या निम्मे सहा, मग बार सक बहात्तर, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा पाच अधिक चार चोपन्न आहे ना, त्या दोघांमधची बेरीज करायची. पाच आणि चार नऊ, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. आता इथे पंच्याहत्तर आहे, मग सात आणि पाच किती बारा, आणि मग बाराचा वर्ग किती आहे एकशे चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक एक. सदतीस आणि त्रेचाळीस या दोन्ही सुद्धा काय आहेत मूळ संख्या आहेत. मग एकसष्टच्या नंतरची क्रमवार मूळ संख्या कोणती आहे तर सदुसष्ट. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, सातशे बत्तीस पाचशे बावन्न चारशे सदुसष्टाच प्रश्नचिन्ह. आता बघा जर या सगळ्यांची आपण बेरीज केली तर बघा सात अधिक तीन, बघा सात अधिक तीन दहा, दहा आणि दोन यांची बेरीज किती येते बारा. आता इथे बघा पाच अधिक पाच अधिक दोन, मग पाच आणि पाच दहा, दहा आणि दोन बारा, म्हणजे यांची पण बेरीज बारा आणि यांची पण बेरीज बारा येते. आता याची बेरीज बघूया आपण, चार अधिक सहा अधिक सात, मग चार आणि सहा दहा, दहा आणि सात सतरा, याची बेरीज येते सतरा.
अरे पण ह्यांना बी अक्कल पाहिजे.
मग अजून सतरा बेरीज कुणाची येते तर बघा आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि दोन सतरा. बघा इथे या पद्धतीनं सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, सोळा सतरा, यांची बेरीज येते सतरा, म्हणजे या दोघांची पण बेरीज सतरा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. या पद्धतीने आपण समसंबंध यावर काही गणितं आपण उदाहरणासहित सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. मंथन परीक्षेसाठी सर्वांना माझ्याकडून best of luck. Thank you.